मित्रांनो, लक्षात आलं का? आणखीन एक मुद्दा तुमच्या लक्षात आणून देतो मित्रांनो. जर या दोघांचं मनोमिलन होणार असेल, कोणाचं? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं मनोमिलन व्हायची जर त्यांची मानसिकता असती तर राज ठाकरे यांनी थेट उद्धव ठाकरे यांना फोन केला असता, ना की संजय राऊतांना फोन केला असता. आणि संजय राऊतांबद्दल बरोबर त्यांनी चर्चा केली असती. कशाबद्दल? त्या आंदोलनाबद्दल. पाच तारखेला आपण एकत्र येऊया, सगळ्या पक्षांनी एकत्र यायचा आणि कुठल्याही पक्षाचा झेंडा घेऊन यायचा नाहीये. महत्त्वाचं काय, कुठल्याही पक्षाचा झेंडा घेऊन यायचा नाहीये. मग तो विद्यार्थी असेल, शिक्षक असेल किंवा कुठल्या पक्षाचा नेता असेल, आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, कोणी असेल, त्यांनी झेंडा घेऊन यायचा नाही. मित्रांनो, याचा अर्थ समजून घ्या. म्हणजे काय, कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही संघटनेची जाहिरात होणार नाही त्यावेळेला.